श्री स्वामी समर्थ. आपण या कथेच्या मागील भागात आकाश आणि आरतीच्या वैवाहिक जीवनाची झालेली सुरुवात पाहिलेली आहे. त्यामध्ये येणारे चढ उतार पाहिलेले आहेत. तर आकाश आणि आरतीचं जीवन समोर कसं राहील हे पाहणार आहोत या भागात. आकाश आपल्या कुटुंबासोबत आरती आणि मुलीला घेऊन आपल्या घरी मुंबईला आला. लहान मुलीच्या येण्याने घरात पुन्हा एकदा आनंदी वातावरण निर्माण झालं. सोनपरी ती, तिचं गोड लोभसपणे हसणं आणि भुरळ पडण्यासारखं. आकाशच्या भावाची मुलंही लहान मुलाच्या येण्याने खुश होती. आजी आजोबा नातीचं करण्यात व्यस्त झाली. सगळं छान झालं असं वाटलं होतं. पिल्लूच्या येण्याने स्मिताही स्मिताचाही राग विसरून आपल्या भाचीच्या गोड किमया पाहण्यात ती सुद्धा गुंग झाली. मागचं सगळं विसरून परत आकाशशी बोलू लागली. सर्वांना वाटलं आता आरतीच्या आरतीमध्ये सुधारणा होईल. आईची जबाबदारी अंगावर पडली की बरोबर तिला समजू लागेल. पण तसं काहीच घडलं नाही. उलट ती जास्तच वेंधळेपणा करू लागली. मुलीला भरवणं, तिचं आवरणं तिला जमेना. ती कोणालाही मुलीला हात लावू देईना. दोन दोन दिवस मुलीला आंघोळ नसायची. दोघी मायलेकींच्या केसात उवा झालेल्या. स्वतःची बेडरूमही आरतीला आवरण्याचं भान नसायचं. आता मात्र आकाशच्या आईची चिडचिड होऊ लागली. आरतीच्या एकंदरीत वागणुकीला सगळेच कंटाळून गेले होते. अमय, आकाशचा जिवलग मित्र, नेहमीच हसतमुख असणाऱ्या आपल्या मित्राला उदास पाहून तो काळजीत पडला. खूप खोदून विचारल्यावर आकाशने सगळी कर्मकहाणी सांगितली. अमयने त्याला धीर दिला. तो म्हणाला, घाबरून जाऊ नकोस, काहीही झालेलं नाही. तू वहिनीला मानसोपचार तज्ज्ञाकडे का घेऊन जात नाहीस? हे ऐकून आकाश अमयवर अगदी खूप चिडला. रागावून म्हणाला, तुला काय म्हणायचं आहे? माझी बायको वेडी आहे? तुझं डोकं फिरलं का तुझं? अमय शांतपणे म्हणाला, आकाश, तिथे उपचार घेणारी माणसं वेडी असतात असं कोण म्हणतं? मनावर कधी कधी आघात होतो आणि संयम सुटतो, भान हरपतं. काही नसेल तर ठीक आहे, दाखवून घ्यायला काय हरकत आहे? आकाशला त्याचं म्हणणं पटलं. अमयने त्याच्या माहितीतल्या मन मानसोपचार तज्ज्ञाचा पत्ता दिला. आकाश आकाश आरतीला घेऊन मानसोपचार तज्ज्ञाकडे आला. त्यांनी आरतीच्या काही टेस्ट केल्या, एकांतात तिच्याशी चर्चा केली आणि त्यांना दुसऱ्या दिवशी यायला सांगितले. दुसऱ्या दिवशी आरती आणि आकाश क्लिनिकमध्ये पोहोचले. त्यांनी रिपोर्ट्स पुन्हा एकदा शांतपणे तपासले. दीर्घ श्वास घेत म्हणाले, आकाश, शांतपणे ऐक. आरती मतिमंद आहे. स्वमग्न स्वरूपातील हा आजार. ही मुलं शांत असतात, मध्येच स्वतःमध्येच मग्न असतात, पण त्यांना आजूबाजूला काय सुरू आहे हे समजतं. वरवर शांत दिसणारी ही मुलं कधीकधी उद्विग्न होतात, तेव्हा आपल्याला सांभाळून घ्यावे लागते. आरती औषधोपचाराने ठीक होऊ शकते, घाबरण्याचं कारण नाही. हे सगळं ऐकून आकाश एकदम सुन्न झाला.
काय करावे त्याला समजेना. आता त्याला आरतीच्या आतापर्यंतचा वागण्याचा अर्थ समजू लागला. डोळ्यात पाणी होतं. त्याने डॉक्टरांच्या डॉक्टरांचा निरोप घेतला. मेडिकलमधून लिहून दिलेली औषधे घेतली आणि रिक्षा करून आरतीला घेऊन घरी आला. आकाश घरी आला. शांतपणे आपल्या खोलीत बसून होता. आई कधी खोलीत आली त्याच्या लक्षात आले नाही. आईने मायेने पाठीवर हात फिरवून विचारलं, काय झालं बाळ? त्याला खूप भरून आलं होतं. आई, आपण फसलो ग. एवढेच शब्द त्याच्या तोंडून बाहेर पडले आणि तो आईला आईला पोटाशी घट्ट मिठी मारून धाय कोलमंडून रडू लागला. आकाशने सारा वृत्तांत आईला सांगितला. आईला कळून चुकलं होतं आपली फसगत झाली आहे, चुकीच्या लोकांशी सोयरीक झाली आहे. तिने आकाशला समजवले. धीर देत म्हणाली, बाळ आकाश, लग्न झालंय, एक मुलगी आहे, ती तुझी बायको आहे. त्या लोकांनी फसवलं हा विचार डोक्यातून काढून टाक. समज लग्नानंतर झालं असतं तर स्वीकारलं असतं ना? मग तसंच समज. आपण तिच्यावर उपचार करू, ती बरी होईल. स्वामी आपल्या पाठीशी आहेत, काहीही काळजी करू नकोस, सगळं ठीक होईल. आईच्या शब्दांनी त्याला धीर आला. त्यानंतर दोन तीन दिवस शांतपणे गेले. सगळ्यांचं रात्रीचं जेवण आटोपलं. भांडीकुंडी घासून आई, आकाशची आई, वहिनी सगळे आपापल्या खोलीत झोपण्यासाठी निघून गेले. आकाशची छोटी चिऊ शांतपणे गाढ झोपली होती. गोड पिल्लू ते, निरागस. आकाशलाही झोप लागतच होती. अचानक आरती रडू लागली. मला माझ्या आईकडे जायचं आहे. आताच्या आत्ता मला घरातलं काहीच जमत नाही आहे, नाहीतर मी इमारतीवरून उडी टाकून आत्महत्या करेल. माझी मुलगी आहे, कोणी हात लावायचा नाही. सोडा मला माझ्या आईकडे. ती खरंच खूप उद्विग्न झाली होती. आकाशने तिला भरपूर सावरण्याचा प्रयत्न केला, पण ती आवरत नव्हती. शेवटी आकाशने घरातल्या सगळ्यांना उठवलं आणि अमयला बोलवून घेतलं आणि त्याच्याच कारने आईला सोबत घेऊन तिला माहेरी घेऊन आला. आकाशने घरी आल्यावर आरतीच्या आईला सगळ्या घटना सांगितल्या, पण त्या ते मान्य करायला तयार नव्हत्या. तुम्हीच माझ्या मुलीला त्रास दिला असेल म्हणून ती अशी वागत असेल. इथे ती व्यवस्थित होती आणि त्या वाद घालू लागल्या. आकाशने समजवून सांगितले, तिला मुंबईला राहायचे नाही आहे, तुम्हीच विचारा. आरतीने मान हलवली. तिच्या आईचा मग नाईलाज झाला. त्यांनी आणि त्यांनी आरतीला ठेवून घरी घरी ठेवून घेतले. आरती माहेरी आली होती. घरची आर्थिक परिस्थिती नाजूक होती. एकटी आई कमवते होती आणि आता लहान बाळही घरात. घर चालवणं कठीण झालं होतं. परी एक वर्षाची झाली होती. आरतीच्या घरच्यांनी तिचं नाव काव्या ठेवलं. पहिला वाढदिवस झाला. त्यांनी आकाशला त्याच्या घरच्यांना निमंत्रण सोडा, साधं कळवलंही नाही. आकाश खूप दुःखी झाला. वडील म्हणून तो त्या बाळासाठी काहीच करू शकत नव्हता. त्या छोट्याशा बाळाला तिचे बाबासुद्धा माहीत नव्हते. आरतीच्या घरच्या घरच्यांच्या वागण्याला आकाशलाही खूप त्रास झाला. वादाच्या वेळेस वापरलेले अपशब्द त्याच्या सार त्याला सारखे आठवत राहायचे.
मुलीशी बोलण्याची त्याची इच्छा असूनही तो बोलू शकत नव्हता. जेव्हा जेव्हा तो तिच्यासाठी फोन करायचा, ती झोपली आहे, ती फोन घेत नाही आहे असंच त्याला सांगितलं जायचं. आकाशला खूप वाईट वाटायचं. कशी होणार, कशी घेणार ती फोन? तिला आपले वडील कोण हे सुद्धा माहीत नाही, तर तिला प्रेम तिला प्रेम कुठून वाटणार? त्याचेच त्याला प्रश्न पडलेले. येईल तर येईल परत कधीतरी, रक्ताचं नातं आहे, इतक्या सहजासहजी कसं तुटेल? तो स्वतःशीच समजूत काढायचा. आणि एक दिवस एक वादळ आलं. सगळं नेस्तनाबूत करण्यासाठी, आकाशला उद्ध्वस्त करण्यासाठी, आकाश आणि त्याच्या कुटुंबियांना त्रास देण्यासाठी, त्याच्याकडून पैसे उकळण्यासाठी आकाशच्या आरतीच्या घरच्यांनी एक शक्कल लढवली. कोर्टाची केस आकाशच्या हातात पडली. आरतीच्या घरच्यांनी आकाशवर आणि त्याच्या कुटुंबियावर कौटुंबिक हिंसाचाराची हिंसाचाराची केस दाखल केली. त्याचबरोबर महिला मानव अधिकार मंडळातही केस दाखल केली. आकाश आत यात आकाश, आकाशची आई स्मिता, धाकटी बहीण, आकाशची बहीण, वहिनी अशा सगळ्यांना गोवण्यात आलं. पहिली नोटीस स्थानिक पोलीस स्टेशन चौकीत गेली. तिकडून आकाशला फोन आला आणि सगळ्यांना पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं. काही कधीही पोलीस चौकीत पाऊल न टाकलेले हे कुटुंब आज पोलीस स्टेशनमध्ये उलटसुलट प्रश्नांमुळे हैराण झालं होतं आणि कोर्टाच्या तारखा पडू लागल्या. सारखं पुणे मुंबई वाऱ्या कराव्या लागत होत्या. काही दिवसांनी कोर्टात दोघांचं समुपदेशन झालं. काय त्रास होतोय हे आरतीला सांगताच येत नव्हतं. खरं तर तिची मोठी बहीण तिला झालेला खोटा त्रास सांगत होती. न घडलेल्या घटनांचा उल्लेख त्या नोटीसमध्ये होता. मुलगी झाली म्हणून त्रास देत होत देत होते. मोलकरणीची कामे सांगतात. नवरा दारू पिऊन येऊन मारतो. अनैसर्गिक शारीरिक संबंध. मोठी नणंद त्रास देते. जाऊबाई कामावरून बडबडत असते आणि बरंच काही. हे सगळं वाचून ऐकून आकाशचा संयम सुटत चालला होता. त्या ज्या मनो मनोरुग्ण मुलीला आपण इतकं सांभाळून घेतलं ती अशी बोलते. त्याची तळपायाची आग मस्तकात जात होती. वयोवृद्ध आईला होणारा प्रवासाचा त्रास, काही मार्गच सापडत नव्हता. सन्माननीय न्यायालयासमोर आरती आणि आकाशला प्रश्न विचारले गेले. चौकशी करताना न्यायाधीशांच्या लक्षात आलं की आकाशच्या घरचे सगळे सुशिक्षित, मोठी नंद नणंद खाजगी संस्थेत मोठ्या हुद्द्यावर, पुण्याहून ती कधी त्रास द्यायला गेली असेल. आरतीला विचारणा केल्यावर आरती गोंधळली. तिने मग आपलं विधान बदलून धाकट्या नंदेचं नाव सांगितलं. आकाशने रागाच्या भरात आरतीच्या घरच्यांनी डॉक्टरांना केलेली मारहाण आणि त्यांना झालेल्या तीन दिवसाच्या पोलीस कस्टडीबद्दल सांगितले. तशी बातमी छापून आलेलं वर्तमानपत्राचं कात्रण दाखवलं. त्यांचं पितळ न्यायालयासमोर उघडं पडलं. आरतीच्या आईने आणि आजीने घातलेल्या गोंधळामुळे त्यांना न्यायालयाने बाहेर जाण्याचे आदेश दिले. न्यायाधी न्यायाधीश महोदयांनी आरतीला काय त्रास दिला असा प्रश्न विचारला. ती गोंधळून गेली. तिला काय त्रास झाला हे सांगता सांगू शकली नाही. न्यायालयाने आरतीला नांदायला जाण्यास तयार आहे का असा प्रश्न केला. आरतीने होकारार्थी मान हलवली. आकाशलाही विचारलं, ती परत नांदायला आली तर मुलीसाठी आकाशही तो हो म्हणाला. न्यायाधीशांनी सुनावणी करताना काय आहे हे सांगता आले नाही. आरतीच्या घरच्यांमुळे तिला तिचा संसार तुटतोय, तरी त्यांनी मुलीच्या संसारात ढवळाढवळ करू नये. आरतीने नांदायला जावं. तीन महिने देखरेखीखाली ही केस राहील. तेव्हाही आरतीला त्रास झाला आणि तिने तसं न्यायालयासमोर सांगितलं तर केस पुढे राहील. न्यायालयाने आरतीला घेऊन जाण्याचे आदेश दिला. आकाशने आरती मनोरुग्ण आहे हे त्यांच्या वकिलांना सांगितले, पण वकिलांनी पुरावा मागितला. ती मनोरुग्ण असल्याचे मेडिकल सर्टिफिकेट आहे का असं विचारलं. ती घटना एक वर्षापूर्वी घडलेली, ना ना कोणते रिपोर्ट ना कोणता पुरावा, काय सांगणार? तो नाही म्हणाला आणि न्यायालयाच्या आदेशाचं पालन करत मुलीसाठी आकाश आरतीला परत घेऊन यायला जायला तयार झाला. आरती आपल्या मुलीला घेऊन परत मुंबईला आली. स्मिताने तिच्या आईला, मोठ्या वहिनीला आणि आकाशला समजावून सांगितलं, जे झालं ते विसरून जा. आपल्या बाळासाठी सगळं सहन करा. सोन्यासारख्या मुलीचा यात काय दोष? आई, तू तिला काहीच बोलू नको, चिडचिड करू नको. तुला जितकं जितकं जमतं तितकं काम कर, नाहीतर कामाला बाई ठेव. आरतीकडून कोणत्याही कामाची अपेक्षा करू नकोस. सगळ्यांना तिचे म्हणणे पटले. सगळे त्या चिमुकली चिमुकल्या बाळाकडे बघून सहन करत राहिले. घरकामात आरतीची कोणतीच मदत होत नव्हती. आकाशची आई तिला जमेल तेवढी कामे करत होती. नातीच्या बालकिमया पाहण्यात रमून जायची. जो जो तो आपापल्या दैनंदिन कामकाजात व्यस्त झाला. तीन महिन्यांनी आरती आणि आकाशला पुन्हा न्यायालयासमोर हजर व्हावे लागले. तेव्हा आरतीला विचारण्यात आले. आरतीला कोणता त्रास नव्हता. काय सांगणार होती? आरतीने सगळं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, मी आनंदात आहे असं सांगितलं. त्यामुळे सगळे निर्दोष म्हणून आरोप बरखास्त केले. न्यायालयाला केस बरखास्त करावी लागली. आरती पुन्हा घरी मुंबईला आली. काव्या अडीच वर्षाची झाली होती. लग्नानंतर तीन वर्षाच्या काळात आरती सलग सहा महिने देखील सासरी नांदली नव्हती. वारंवार माहेरी जाणं येणं होतंच. आकाश आपला मोडलेला संसार सावरण्याचा प्रयत्न करत होता. वैवाहिक सुख तर कधीच संपुष्टात आलं होतं. हे विसरण्यासाठी जडलेलं व्यसन त्याची प्रकृती ढासळत चालली होती. पण त्याचं स्वतःकडे लक्षच नसायचं. मुलीच्या सुखासाठी सगळं सहन करत होता. काव्याचं बालवाडीत नाव टाकायचं ठरलं. शेजारीच एक छोटी शाळा होती. ती आकाशची आई पैसे भरू भरून ॲडमिशन करून आली. पिल्लू शाळेत जाणार होतं. नवीन शाळेचा युनिफॉर्म, बूट, दप्तर, पाटी, पेन्सिल अगदी सगळं खरेदी झाली. फोटो काढण्यात आले. सगळे खुश होते. स्मिता वरचेवर घरी फोन करायची, आरतीची विचारपूस करायची. आरती फक्त तिच्याशीच बोलायची. काम जमत नाही, मोठे कुटुंब असल्यामुळे गडबड होते माझी, मला वेगळं राहायचं आहे. मी नीट राहीन, सगळं नीट सांभाळेल. स्मिता तिला धीर द्यायची. आकाशला स्मिताने समजून सांगितलं, काही जमत नाही मोठ्या कुटुंबात, तू वेगळा संसार कर.
तू तुझ्या कुटुंबाचं कुटुंबाला घेऊन भाड्याने घर करून राहा. काही प्रॉब्लेम होण्यापेक्षा स्वतंत्र होणंच चांगलं." आकाशलाही ते पटलं. स्मिताने आरतीला समजावून सांगितलं, "हे बघ आरती, तुला मोठ्या कुटुंबात काम जमत नाही म्हणून आपण भाड्याने राहू. तुला जमेल ना? नीट सह राहशील ना? काव्याला नीट सांभाळशील ना?" आरती हो म्हणाली. मग आकाशने त्याच्या भावाच्या घराजवळ भाड्याने घर शोधायला सुरुवात केली. म्हणजे आईवडिलांना येता येईल, दोन्ही घरावर लक्ष ठेवता येईल. आकाशचा पगार तुटपुंजा असल्यामुळे त्याच्या आवाक्यातील भाड्याचं घर शोधणं गरजेचं होतं. घरचा शोध घराचा शोध सुरू होता. काव्या शाळेत जायचं म्हणून खुश होती. उद्यापासून शाळा सुरू होणार होती. वरवर पाहता सगळं छान शांत होतं. पण ही तर वाद वादळापूर्वीची शांतता होती. कोणतीतरी गोष्ट आरती मना आरतीच्या मनात घुस घुमसत होती. आकाश रात्री कामावरून दमून घरी आला होता. आराम करण्यासाठी थोडा पलंगावर आडवा झाला. आरती खोलीत आली. त्याला म्हणाली, मला आई मला आईकडे जायचंय. मला तिची आठवण येते." आकाशने तिला ऐकू ऐकून घेतलं आणि शांतपणे म्हणाला, "उद्यापासून काव्याची शाळा सुरू होते. नंतर जा." आरती ऐकायलाच तयार नव्हती. आकाश चिडला. आधीच त्या लोकांनी इज्जतीचे धिंडोडे काढल्याने तो त्यांच्याविषयी रागातच होता. सगळं ठीक असताना का जायचे हिला? आईने त्याने आईला आवाज दिला. म्हणाला, "हिला आईकडे जायचंय. एवढं सगळं रामायण घडूनही मी हिचा स्वीकार केला. हिने केलेले आरोप पोटात घातले. फक्त आणि फक्त माझ्या मुलीसाठी. आता तिचंही नुकसान करायला निघाली आहे. मी फक्त इतकंच म्हणते म्हणतोय की तिला सुट्टी असते शनिवार रविवार, तेव्हा जाऊ आपण. हिला आत्ताच ताबडतोब जायचंय हा काय खेळ आहे का? दर दोन महिन्यात माहेरी जाते. सासरी सलग सहा महिने देखील राहिली आहे का? ही जर आता गेली तर मी हिला परत माझ्या घरी आणणार नाही." आईने स्मिताला फोन केला आणि सगळा वृत्तांत सांगितला. स्मिताने आरतीला फोन द्यायला सांगितला. तिने आरतीला विचारलं, "काय झालं? का जायचंय तुला? को कोण काही बोललं का?" ती नाही बोलली, पण तिला आईकडे जायचं होतं. स्मिताने खूप समजून सांगण्याचा प्रयत्न केला, "आता गेलीस तर आकाश तुला परत आणणार नाही. मुलीची शाळा सुरू होते. तिच्या भविष्याचा तरी विचार कर. एकटं राहणं इतकं सोपं नाहीये गं. आकाशचा राग शांत झाल्यावर जा. मी सांगेन त्याला. वाटल्यास माझ्याकडे या." जवळजवळ तासभर ती फोनवर आरतीला समजावून सांगत होती. पण आरती काही ऐकायला तयार नव्हती. तिला घरी जायचं होतं. स्मिताने आरतीच्या मामांना फोन केला. तिचा मामा थोडा सुशिक्षित वाटला. प्रॉब्लेम ऐकून घेतला. त्यांना माहीत होतं चूक आकाशची नाहीये. खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण सगळं व्यर्थ. मग तीही थकली.
त्याने आकाशला सांगितलं, ती ऐकत नाहीये, तुम्ही तिला गाडीत बसवून द्या. त्याच्या सांगण्यानुसार आकाशने तिला गाडीत बसवून दिलं. त्या ड्रायव्हरला प्रवासाचे पैसे दिले. त्यांना त्या त्यांना त्याचा नंबर दिला. नंबर घेतला. पोचल्यानंतर कॉल करायला सांगितलं. अर्ध्या वाटेत गेल्यावर आरतीने तिच्या आईला फोन केला. आईने तिला तिथंच थांबायला सांगितले आणि पुण्याहून तिची आई, मावशी, मोठी बहीण खाजगी खाजगी गाडी करून मुंबईला निघाले. आरती थांबली होती तिथे सर्वजण पोचले. तिची मोठी बहीण म्हणाली, असं नाही सोडायचं या त्याला. सगळ्यांना दाखवून देते काय आहे ते, मी काय आहे ते. आणि तिने आका अचानकपणे आरतीच्या कानाखाली मारली. तिला ढकलून दिले, तिला बोचकरले, तिचे केस फा फाडले, डोक्यावर तिच्या हातात असलेली पर्स फेकून मारली. आरतीला डोक्याला टेंगुळ आलं आणि त्या अवस्थेत ती आरतीला घेऊन स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि पुन्हा एकदा आकाश आणि त्याच्या कुटुंबियाविरुद्ध कौटुंबिक हिंसाचाराची तक्रार केली. पोलिसांनी त्यां पोलिसांनी त्याची तक्रार दा नोंदवून घेतली आणि त्यांनी कारवाई सुरू केली. आकाश घरात बसला होता. पोलिसांनी त्याला अचानक कॉल करून पोलीस स्टेशनला यायला सांगितले. आकाश हताश होऊन पटकन खाली बसला. त्याला घरी पैसे त्याला घेरी आली. त्याचे सगळे कुटुंबीय पोलीस स्टेशनला पोहोचले. आरतीच्या नातेवाईकांनी तिला आकाशला शिव्या द्यायला सुरुवात केली. पोलिसांनी त्याला बा त्यांना बाहेर सांगितले. पोलिसांनी आरतीची मेडिकल तपासणी केली आणि रिपोर्ट्समध्ये झालेल्या जखमांची नोंद केली. आरतीच्या वैद्यकीय आरतीच्या घरच्यांनी आप आपल्याला आपल्याला व आपल्या मुलीला मारून जो बनाव केला होता तो पुरावा एक पुरावा म्हणून समोर आला आणि आकाशला अटक झाली. न केलेल्या गुन्ह्यात तो गोवला गेला. आरती आणि तिचे नातेवाईक रात्रीचे दोन वाजेपर्यंत बाहेर बसून होते. आकाश आणि त्यांच्या कुटुंबियांना अटक झाल्यानंतर ते घरी पुण्याला परत गेले. आकाशचे सगळे कुटुंब पोलीस कस्टडीत. रात्रभर आकाशच्या मोठ्या भावाने त्याच्या एका मित्राला फोन करून बोलवून घेतले आणि जामीन आणि जामीन करून घेतला. आकाश आणि त्याच्या कुटुंबियाची जामिनावर सुटका झाली. आकाश आणि त्याच्या कुटुंबियाविरुद्ध ज जामिनावर सुटका झाली. पहिल्यांदा आकाश गुन्हेगार म्हणून डांबून ठेवावा तसं त्याला भास झाला. समाजात, नातेवाईकात शरमेने मान खाली घा झुकवावी लागली. सोसायटीमध्ये छी थू झाली. घरातले वाद चव्हाट्यावर आले. या सगळ्या संकटामुळे तो उदास झाला. त्याला सतत दारूचं व्यसन लागलं. व्यसन वा दारूचं व्यसन वाढत चाललं होतं. सतत घरीच बसून राहू लागला. त्यामुळे त्याची चांगली नोकरी गेली. इकडे आरती पुण्याला आईकडे राहू लागली. तिने कौटुंबिक हिंसा हिंसाचार आणि घटस्फोटासाठी सिव्हिल लाईन कोर्टात केस फाईल केल्या. घटस्फोट घेण्यासाठी तिने अर्जासोबत महिन्याला पोटगी आणि मुलीच्या खर्चासाठी दहा लाख रुपये द्यावे असे मागितले. इतके इतके रुपये कुठून आणायचे? इतकी मोठी रक्कम देण्याची त्यांची ऐपत नव्हती आणि काहीही चूक न करता त्यांनी ही शिक्षा का भोगावी? आज केस घा चालू होऊन दोन महिने दोन वर्ष होऊन गेली. आकाश कोर्टाच्या बाहेर त्याच्या वकिलाची वाट पाहत बसला होता. एखाद्या चित्रपटाच्या कथेप्रमाणे सगळे प्रसंग डोळ्यासमोर तळ तरळत होते. मला आज आज पाच लग्नाला पाच वर्ष झाली. आरती कधीही सलग तीन महिने सासरी राहिली नव्हती. आकाशच्या आयुष्यात सुख आलं नाहीच. काव्या चार वर्षाची झाली होती. बाप म्हणून मुलीसाठी काहीच करू शकला नव्हता. त्या निरागस बाळाला घेऊन मग आपले वडील न कळत होते ना त्याच्याविषयी प्रेम होते. दोन केसच्याच समोरच्या हजर न राहता जीव हैराण झाला. गाडी खर्च, वकिलाची फी, कुटुंबियाचा मनस्ताप, हताश झाला. आत्महत्येचा प्रयत्नही त्याने केला. ईश्वर कृपेने वाचला. किंबहुना अजून भोग भोगायचे होते म्हणून काय देव देवाने वाचवले. कोर्टाच्या वाऱ्यात वाढत राहिल्या. अजूनही न्याय मिळालेला नव्हता. मिळणार की नाही कोणास ठाऊक. आकाश पुरता कोसळला होता. काय करावं काही समजत नव्हतं. काय चूक होती त्याची? काय चूक होती त्याच्या कुटुंबियाची? आणि त्या प्रश्न आणि या प्रश्नांची उत्तरे अजूनही त्याला कळली नाहीत. ही एक शोकांतिका आहे. कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you so much.